नमस्कार मंडळी, मी स्मिता. कधी कधी ना गंमतच होते. आम्ही वरसगावच्या सहलीला गेलो होतो. तिथे सूर्य शिबिरामध्ये सगळ्या तरण्या पोरी नाचत होत्या बरं का. तर मी आपली रेनकोट घालून त्या रेन डान्सला गेली. म्हटलं नाचायचं जाऊ दे, थोडा वेळ उभं राहू त्या शॉवरखाली. पण अहो गंमत अशी, पोरी नाचत होत्या, आम्हाला धरून नाचवलं. आणि मग नंतर मी जी नाचायला लागले ती 35-40 मिनटं त्यांनी म्युझिक बंद करेपर्यंत दणादणा नाचत होते, त्या पोरींपेक्षा जोरदार. माझं लक्षच नव्हतं. मला वाटलं मी एक 5 मिनिटात दमणार, पण सौरभबरोबर व्यायाम केल्यामुळे मी आनंदाने इतकी नाचत होते, दोन पायावर उड्या मारून मारून नाचत होते. त्या पोरी दमल्या गेल्या तरी मी नाचतच होते. बुढ्ढी की कमाल.